हॅलो हॅलो मंडळी, तुषार मंदिरे आमच्या घराण्यातील शाहीर, ज्येष्ठ शाहीर आहेत या ठिकाणी. त्यांना माहिती आहे, तुम्हाला काही गोष्टी माहिती आहेत. आता या ठिकाणी जेव्हा काहीच नसतं कोणाकडं, मग तेव्हा असं काहीतरी वडाची आणि ह्याचं ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता काय म्हणे की अमावस्या पौर्णिमेला बारी करतात लांबोरे बुवा. ह्या सीझनला अमावस्या पौर्णिमेला फक्त मी करत नाही बारी, बाकी कंटिन्युअसली करतो. यात तुमची कृपा आहे, तुमची कृपा आहे. हा, फक्त अमावस्या पौर्णिमेला करत नाही, बाकी सतत आहे. आणि तुमची कृपा आहे, नटेश्वराची कृपा आहे. आणि कसं आहे, याला जो शरण गेला तो जिंकला. आता हे लाईनीवर येत आहे, कावीळ झालेली आहे, ती हळूहळू ऐशी वैशी बाजूला होती आहे. गैरसमज दूर होत आहे. मोरे बुवा, हे मोरणी आहे, हे लांडोरणी आहे, असं आहे सगळं. मी काय म्हटलं की उद्या एकादश आहे, तर बुवा असे नाही जमलं, बुवानो वैसा वैसा पाणी कमी हो, कमी नको, जास्त होऊन दे, जास्त होते. उद्या ड्राय डे आहे. तर गंमत का, दसरा झाला की आम्ही देवळात आमच्या नवलाईच्या आम्ही ढोलकी उतरतो. नंतर या शक्तितुराचा बारमाही बाजार मांडायचाच नाही, तो शक्तितुरा आहे. आणि म्हणून आम्ही शपथ घेतली. नाहीतर ती जर घेतली तर नमनवाले पण आहेत, त्यांच्या सोबतच तेवढा आम्ही कार्यक्रम करू, परमेश्वराची कृपा झाली तर. तर my dear Sandy, आज जराशी थोडं थोडं चुकलं माझं, तुमचं नाव घ्यायचं राहिलं. I am sorry. A Miss Mori, really I am sorry. तर सगळं असं आहे, पण टाइम कमी आहे ना. एक गंमत घेऊ, सुरुवात करूया, सुरुवात बघा. अरे तर काय आज जवळ रात्री आंटीची, आज जरा रात्री आंटीची दोन घंटे मी वाजवली. मला काय गाणी बिणी पाठ नाही बाबा, मग गावठी शब्द येतात ते आपलं बोलतो मी. चुकला चुकलं असलं तर I नाही सॉरी. या घेताना निर्णय फसली सवाई, या चालीवर ना मी गाणं केलंय. अरे शेंगदाण डाळ लॉलीपॉप, अरे हाय मला टाकी पितो मी मोप, अरे काढून कॉन्ट्री आणले कंट्री आणि पावशरच्या पोटल्या, जोरान माळावर एवढ्या रे कुठल्या, रान माळावर एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या, माळावर एवढ्या रे कुठल्या, रान माळावर एवढ्या रे कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या, रान माळावर एवढ्या रे कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या.
तर पंधरे बुवा, त्या बोललो ना मगाशी, अशा चिमण्या भर उडाल्या. दुसऱ्या बारी आधी एक चिमणी भर उडाली, मला वाटली थांबल. हा, असं आहे का? त्या चिमण्यांचा पंख बांधतो तुम्ही बरोबर ना थोडा दिवस. तारीख है 13, तारीख है 13 और दिन है मेरा. आता देतो बघतोच बघता. सोपं वाटलं, सोपं वाटलं लांबोरे बुवा. आपला दिसतो साधा गावठी, आपला काळा. आता बोललो असतो राहून दे, तर ती चाल राहिली ना. अरे घेताना निर्णय फसली सबाई. आलं पैसे. सचिन कासेकर बुवा यांच्याकडून अजून पद्धतीच्या कार्यक्रमासाठी 100 रुपये. तर अंगद ऋषीचा रामायणातला विषय, विषयाला विषय घ्या, भागाला भाग द्या, चालीला चाल घ्या आणि मला पैसे द्या. सॉरी, बाई माऊली यांच्याकडून 200 रुपयाचे पारितोषिक आहे. मुक्काम पोस्ट साखर, धन्यवाद. तर अरे घेताना निर्णय फसली सबाई, आग नडली तुला ग तुझीच घाई, हवे कशाला ते दोन वर, पती देवाला मुकल्यावर कसं वाटतंय चुकल्यावर. हा डबल्यानो, थांबा थांबा थांबा, हे हे नको. कसं वाटतंय चुकल्यावर, घाण करून अटकल्यावर, अटकल्यावर, अटकल्यावर. तुम्ही म्हणशील टकल्यावर, संदीप बुवांना मी टकल्यावर बोलणार नाही. तर टकला हाय, तर टकला हाय. बघा, माणसाच्या डोक्यावरच केस गेलेलं चालत, पण केस कामात गेलेली नाही पाहिजे. तर संदीप बुवा आता टोपी घालायला लागले. मला म्हणतात लाल टोपीचा पोपट, लाल टोपीच्या की चिमणी बघितली हो कोंबडी. थांबा, ती खटारीला उडवतो. My dear शिवे, असं इथं आमच्या इथं उभे. एक नंबर, 100 रुपये पारितोषिक. अरे घेताना निर्णय फसली सवाई, अरे नडली तुला ग तुझीच घाई, हवे कशाला ते दोन वर, पती देवाला मुकल्यावर कसं वाटतंय चुकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, घाण करून अटकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, घाण करून अटकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, घाण करून अटकल्यावर.
दुसऱ्याच्या तू लागून नादी करून घेतलीस तू बरबादी. मोरे बुवा, नादाला कुणाच्या लागू नका. आपला वाली आपणच असतो. तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आजूबाजूला येतील, आजूबाजूला येतील, मात्र आपण कुणाचं किती ऐकायचं तुमचा तुम्ही ठरवा. कैकेयीचा विषय गातोय. दोन वर मागितले होते दशरथाकडून, तो विषय स्वतःच्या मुलांना सांगितलंय आहे, तुझं तोंड परत मी बघणार नाही. मग एवढी अडचण तुझी आहे, अटकलीस ना तू, म्हणून म्हणतोय. दुसऱ्याच्या तू लागून नादी करून घेतलीस तू बरबादी. दवाय तोंड उरली ना जागा, दवाय तोंड उरली ना जागा, पोर तोंडावर थुकल्यावर कसं वाटतंय थुकल्यावर, कान करून अटकल्यावर कसं वाटतंय थुकल्यावर. घेताना निर्णय फसलीस बाई, नडली तुला ग तुझीच घाई. घेताना निर्णय फसलीस बाई, नडली तुला ग तुझीच घाई. हवे कशाला ते दोन वर, बाई देवाला मुकल्यावर कसं वाटतंय थुकल्यावर, कसं वाटतंय थुकल्यावर, अहो एक गंमत झाली आता इथं माझ्या टोपीवर. गेली 17-18 वर्ष मी ह्या रंगमंचावर कार्यक्रम करतो आणि माझा पाठीराखा माझा भाऊ गणपत लांबोरे, ज्याच्या नावावर हा नाच आहे, जो नाच माझा चालवतो तो आणि सचिन कोलापटे या दोघांच्या जीवावर मी नाच करतो. आणि तो माझा भाऊ गेली 17-18 वर्ष बारी झाली की सुरुवातीला आणतो आणि 100 रुपये ठेवतो. प्रेम आहे, कष्टात ठेवतो. काही जणांना प्रॉब्लेम काय की म्हणतात भगतगिरीचा अंगारा आणून टाकतो माझ्यावर. आता काय बोलला, अहो भक्तावर गाणं मी गायलं होतं आणि त्याच्यावर म्हणतात म्हणजे काय असतं ह्यांना. अहो सगळ्या गोष्टीचा त्रास. उद्या तर का म्हणतील लांबोऱ्यात पांढरा सदरा का घातला, मग काय सदऱ्याशिवाय मी येऊ? अरे ह्यांचं ऐकत झालं तर कोळसं होतील सगळं. हा आता अहो मागतोय उजवा देतोय डावा, उलट्या पिसाचा कोंबडी कावा, उलट्या पिसाचा कोंबडी कावा, जो करणे करणे उठवणे काय तर हा करणे उठवणे बिझनेस नवा करतो विश्वास भगत बुवा. ही गाणी मी गाऊन ठेवले आणि मी माझा गाव साधा माणूस, आयुष्यभर सुपारीचा खांड खण कधी खायत नाही, हे पण कधीच नाही, एवढा साधा माणूस नाही हो, असला काय नाही. विषय काय गातोय बघा. कुणा कुणाची तू किती जणांची, द्रौपदीचा विषय कुत्रा गायला ना, हे ह्या कुत्र्यान वान्याला आणि तिथलाच विषय गडबड झाली, ऐकून घ्या. हा, अरे कुणा कुणाची तू किती जणांची, घेतली परीक्षा तुझी कठोर. हे ना लय शिकून आले आजकाल, लय कलास बिलास लावला आणि मला गडबड होता तो. अहो साधा माणूस साधार का वाजवा. अरे कोणा कोणाची तू किती जणांची, घेतली परीक्षा तुझी कठोर, घेतली परीक्षा तुझी कठोर, आणि काढली कापड घालून कर, काढली कापड घालून कर, पाहून संदीपाची समोर घालून कर, काढली कापड घालून कर, पाहून संदीपाची समोर, काढली कापड घालून कर, पाहून संदीपाची समोर. कुणा कुणाची तू किती जणांची, कुणा कुणाची तू किती जणांची, घेतली परीक्षा तुझी कठोर, घेतली परीक्षा तुझी कठोर, काढली कापड घालून कर, पाहून संदीपाची समोर, काढली कापड घालून कर, पाहून संदीपाची समोर. तर ती संधी पाचहीच्या समोर, 5 जण होते नवरे त्यांच्या समोर, बाईवर माझा हात टाकला. आज हाच विषय जातो परत. तर एक विषय shaktitura म्हटला, कलगीतुरा म्हटला की समाज प्रबोधनाचं माध्यम आहे आणि प्रत्येक शायराने समाज प्रबोधन करायला पाहिजे. आणि ज्याची खावी पोळी त्याची वाजवी टाळी. आज कोकणात जो तुमच्या आमच्यासारखाच तरुण जो मुंबईत नोकरी सोडून गावाला गेलाय आणि पोटतिडकीनं सांगतोय कोकण वाचवा, कोकण वाचवा, तो शब्द तुमच्या म्हणजे जे काही गाणं आहे तुमच्या समोर गातोय. सावध करतोय कोकणाला या, अहो सावध करतोय कोकणाला या, होण्यापासून गुलाम. सावध करतोय कोकणाला या, होण्यापासून गुलाम. रान माणूस प्रसाद गावडेला, रान माणूस प्रसाद गावडेला, हा मानाचा माझा सलाम. रान माणूस प्रसाद गावडेला, हा मानाचा माझा सलाम.
सावध करतोय कोकणाला या, सावध करतोय कोकणाला या, होण्यापासून गुलाम. रान माणूस प्रसाद गावडेला हा मानाचा माझा सलाम. रान माणूस प्रसाद गावडेला हा मानाचा माझा सलाम. बुवा, माझे आज बारगोडी वगैरे माझे ढोलकीपटू आले, नाव घेत राहिले. संदीप बुवा, आरतीला या, आरती करूया. तर 300वी जयंती आहे, पूर्ण देशभर चाललेली आहे माझ्या राजमातेची. 300 वर्ष झाली जन्मून आणि 300 वर्ष हे माझ्या राजमातेचं जन्मशताब्दीचं वर्ष आहे. दोन शब्द तिच्या चरणाशी गातोय. कर्मयोगिनी आई धर्मयोगिनी, कर्मयोगिनी आई धर्मयोगिनी, अखंड हा हिंदुस्तान तुझा गरुणी, अखंड हा हिंदुस्तान तुझा गरुणी. 300 वर्ष गेली सरुनी सांगे सत्यवाणी, 300 वर्ष गेली सरुनी सांगे सत्यवाणी. पुण्यश्लोक एकमेव नाही तुझ कोणी, पुण्यश्लोक एकमेव नाही तुझ कोणी. कर्मयोगिनी आई धर्मयोगिनी, कर्मयोगिनी आई धर्मयोगिनी, अखंड हा हिंदुस्तान तुझा गरुणी, अखंड हा हिंदुस्तान तुझा गरुणी. कर्मयोगिनी आई धर्मयोगिनी, कर्मयोगिनी आई धर्मयोगिनी, अखंड हा हिंदुस्तान तुझा गरुणी, अखंड हा हिंदुस्तान तुझा गरुणी. हो, 300 वर्ष गेली सरुनी सांगे सत्यवाणी, 300 वर्ष गेली सरुनी सांगे सत्यवाणी. पुण्यश्लोक एकमेव नाही तुझ कोणी, पुण्यश्लोक एकमेव नाही तुझ कोणी. कर्मयोगिनी आई धर्मयोगिनी, अखंड हा हिंदुस्तानी धर्मयोगिनी, अखंड हा हिंदुस्तान. अरे साहेब, अखंड हा हिंदुस्तान तुझा धर्मी, अखंड हा हिंदुस्तान तुझा धर्मी.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.